नऊशे, हजार, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, अकराशे पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, बाराशे पंचवीस, बाराशे पन्नास, बाराशे पंचावन्न, बाराशे पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेराशे पंचवीस, तेराशे पन्नास रुपये, अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे, पावणे तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये कराय.
सव्वा अकरा, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पाच, पंचवीस, पन्नास, पंचवीस, पंच्याहत्तर, मान, पाच, पंचवीस, बारा, साडेबारा, तेराशे, सव्वा, साडे वन, सातशे, आठशे,
सातशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, पावणे नऊशे, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार, एक हजार पाच, पंचवीस, एक हजार पन्नास रुपये करा.
पावणे मान नऊशे, सव्वा नऊ, वन, पंचवीस, तर पन्नास,
एक चारशे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, सातशे पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पंचवीस, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये करा.
सहाशे, सहाशे, सव्वा सात, पंचावन्न, मांडा, पन्नास, चारशे, पाचशे, सहाशे, सहाशे, मांडा, सातशे,
चारशे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये, सातशे रुपये करा.
वरती पडलं, सातशे,
सातशे, साडेसातशे, पावणे आठशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, पावणे नऊशे, नऊशे, सव्वा नऊशे, साडेनऊशे, एक हजार, एक हजार पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा.
सव्वा आठ, नऊशे, एक हजार, पन्नास, मांडा, अकराशे,
सातशे, साडेसातशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, म्हणू एवढं नऊशे रुपये, नऊशे रुपये करा.
आठशे, हा मान,
पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सव्वा सहाशे, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये करा.
सहाशे, सव्वा,
हजार पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये करा.
पन्नास, पन्नास, अकरा, साडे अकरा, मांड, बारा,
माल फरक. तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये करा.
मान, चारशे, पाचशे, शंभर,
शंभर रुपये, सव्वाशे, दीडशे रुपये, दीडशे रुपये करा.
मांड, सव्वाशे,
तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये करा.
सव्वा तीन.
चारशे.